ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही. आम्ही गरिबीत जगत असून घरे व भविष्य कमवतो. आम्हाला नोकऱ्या नाहीत आणि हे पुढारी, मंत्री, खासदार, आमदार मात्र आमच्या कराच्या पैशातून महागड्या गाड्या घेतायत, मौज मजा करतायत, खरेदी करतायत, परदेशात जाऊन मन मौजमजा करतात आणि एक त्यांची मुलं लंडनला किंवा परदेशामध्ये, अमेरिकेमध्ये शिकतात. त्यांचे मोठमोठाले बंगले होतात आणि त्यांच्या इस्टेटी आणि खूप मोठमोठाल्या जमिनी खरेदी करतात. तर अशी जिथं लोकांचा गैरवापर होणार नाही, लोकांची संपत्ती जप्त होणार नाही, लोकांच्या संपत्ती कायम राहील, अशी प्रतिक्रिया एका आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या एका अल्फिशिया या त्रिनिदाद नामक विद्यार्थ्याने दिलेले आहे. तर हे फार मोठं आंदोलन झालेलं आहे आणि हे आंदोलन झालेले आमदार, खासदार, मंत्री यांच्या विरोधात, कारण हे मंत्री आपल्याकडे एक फार मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार करतात. त्यानंतर जनतेमधील पैसा लुटतात आणि त्या पैशावर मौज मजा करतात. अशा पद्धतीचं हे आंदोलन नेपाळमध्ये पहिल्यांदा झालं, त्यानंतर फ्रान्समध्ये झालं, त्यानंतर इंडोनेशियामध्ये झालं. त्यानंतर आता परवा 21 तारखेला, म्हणजे परवाच फिलिपिन्समध्ये झालेलं आहे आणि ते आंदोलन झालं सरकारच्या भ्रष्टाचाराविरोधात तिकडे. आणि ते भ्रष्टाचाराचं एवढं मोठं प्रकार आहे की लोक आपल्याकडं सहन करतात. आपल्याकडं कोणी काहीच बोलत नाही. मंत्र्यांनी काहीही केलं, कुठेही केलं, कितीही भ्रष्टाचार केला, त्याच्याविरुद्ध कोणी आंदोलन करत नाही. कारण हे आपले सगळे लोक कुठल्या कुठल्या न कुठल्या कुठल्या न कुठल्या कुठल्या न कुठल्या पक्षामध्ये सामील असतात. त्यामुळं त्यांनी केलं तर हाही करत असतो. त्यामुळे कुणी कुणाच्या विरोधामध्ये या भारतामध्ये आंदोलन करत नाही आहेत. आणि कोणतरी एखादीच त्यांच्या विरोधामध्ये बोलत असतात, बाकीचे लोक गप्प असतात. परंतु परदेशामध्ये तसं नाही आहे. परदेशामध्ये काही झालं तरीही सर्व लोक रस्त्यावर येतात. असं काही जरी सरकारची चूक झाली, खासदाराची चूक झाली, आमदाराची चूक झाली, मंत्र्याची, मुख्यमंत्र्याची, पंतप्रधानाची चूक झाली, तर ते लोक सहन करत नाहीत. आता आम्ही काही फोटो आपणाला दाखवत आहेत. त्यामध्ये मनिलाच्या रियाज पार्कमध्ये येथील सरकारविरोधी रॅलीत हजारो लोक जमलेले आहेत. बॅनर हातात आहेत, झेंड्याचा वापर आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर दुसऱ्या फोटोत मोठ्या संख्येने नागरिक रस्त्यावर आहेत, शांततेत पण दृढतेने सरकारविरुद्ध घोषणा करताना दिसत आहेत.
तिसरा फोटो, झोंबरे पुरवठा, बॅनर्स आणि काही डिस्प्ले हातात घेऊन घोषणापत्र करतात, घोषणापत्र हातात घेऊन करतात आपलं. त्यानंतर सरकारच्या भ्रष्टाचाराविरोधात नाराजी व्यक्त करताना आणि चौथ्या फोटोमध्ये ठिकठिकाणी तणाव वाढल्याचा आढावा, पोलीस आणि नागरिक यांच्या तणावाची परिस्थिती, एक व्यक्ती बॅरिकेडने वेढलेला आहे. आता यामध्ये कोणकोणते लोक आहेत, तर यामध्ये विद्यार्थी संघटना आहेत, विविध विद्यापीठाचे विद्यार्थी आणि विद्यापीठाचे सर्व काही जे असतील त्यामध्ये संघटना, तर त्या संघटना या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. त्यानंतर धार्मिक आणि चर्चेचे नेते म्हणजे कॅथोलिक, प्रोटेस्टंट वगैरे सर्व पद्धतीचे नेते म्हणजे धार्मिक नेते यामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यानंतर लोकसमाजाचे अन्य घटक म्हणजे महिला पक्ष, कार्यकर्ता संघटना म्हणजे गॅब्रिएला, मानव अधिकार संस्था, सार्वजनिक आरोग्य संघटना, पर्यावरणप्रेमी, सामान्य नागरिक असे सर्व लोक या आंदोलनामध्ये, मोठ्या आंदोलनामध्ये सहभागी झाले. आंदोलनाच्या काय मागण्या आहेत ते बघा. भ्रष्टाचाराविरुद्ध कडक कारवाई करा. ज्यांनी निधी गळती केले, ज्यांनी पैसे खाल्लेले आहेत त्यांच्याविरुद्ध तपास आणि गुन्हेगारी कारवाई आणि त्यांचं जे संपत्ती आहे ती एकंदरीत बघायचं, त्याची चौकशी करायची. आपल्याकडे ईडीच्या नोटिसा लावतात आणि परत गप्प बसतात. त्यांची संपत्ती 32% वाढतात, कोणाचे वांगे वाढतात, कोण कशाने करतं, कोण कशाने करतं आणि कोण जमिनी खर्च करते, कोणी एक धरणाजवळ जमिनी खरेदी करतात, कोणी गावोगाव जमिनी खरेदी करतात आणि कोणी कोणी पैशाचा जो हिशोब आहे परदेशात पैसे नेऊन ठेवतात. अशा पद्धतीच्या बरेच लोक खाजगीमध्ये बोलत असतात, परंतु काय करत नाही. त्यानंतर परत त्या लोकांनी काय केले, फिलिपिन्सच्या लोकांनी सांगितले, चोरी केलेला किंवा अनधिकृतपणे वापरलेला गेला जो निधी असेल तो परत द्या. मालमत्ता तुमची जी आहे आणि त्या गाड्या त्या परत द्या आम्हाला. तुम्ही जेवढ्या गाड्या खरेदी केल्या, कोण कुठल्या कुठल्या गाड्या खरेदी करतं आहे आणि आपल्या नातवासाठी खर्च करतं आहे, कोण कशासाठी गाड्या आणतं आहे, तर ह्या गाड्या जनतेच्या पैशाच्या करातून आलेल्या आहेत, ह्या गाड्या परत करा. तुमची जी मालमत्ता आहे, बंगले बांधलेले आहेत, तुम्ही पूर्वी कोण होते आणि आता सरकारी पैशांतून एवढे मोठे बंगले कसे काय बांधले, ते सरकारला परत द्या. त्यानंतर दुसरी त्यांनी अजून एक मागणी केली, सरकारी अधिकारी जे आहेत त्यांच्या मालमत्ता देखील तपासायला पाहिजे, कारण सरकारी अधिकारी देखील त्यामध्ये सामील असतात.
आणि कर्जबाजारी म्हणजे लायबिलिटी, निव्वळ संपत्ती, नेटवर्थ इत्यादी सार्वजनिक करायचं. त्यांच्या ज्या संपत्ती आहेत त्या सार्वजनिक झाल्या पाहिजेत, त्या त्यांच्या खाजगी राहिल्या पाहिजेत. त्यानंतर स्टेटमेंट ऑफ ॲसेट्स, लायबिलिटी आणि नेटवर्थ, तसेच बँक गोपनीयता कायदे हे जे केलेले आहेत की आम्ही लय गुप्तपणे करतो, गुप्तपणे शपथ घेतो, ते कायदे कमी करावे, रद्द करावे तेवढे. कारण सगळं सरकारला जो काय करायचं असेल ते सर्व लोकांना विचारूनच करावे. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांनी सरकारने मागणा केला आहे, स्वायत्त तपास आयोगांना अधिकार द्यावा. म्हणजे आपल्याकडे पोलिसांना तपासाचा अधिकार नाही, तो वरून मंत्री फोन करतो साधं प्रकरण घडलं तरी, तिथं तसं नाही आहे. तो म्हटला ह्या पोलिसांना ह्या सर्व मंत्र्यांच्या सर्व खाते जे असतील, मग ते पाटबंधारे खातं असो किंवा महसूल खातं असो किंवा कोणतेही खातं असो, त्या खात्याचा तपास करण्याचा अधिकार पोलिसांना किंवा तशा तपास यंत्रणा असतील त्यांना पाहिजे. प्रत्येक खात्याचा कोणी काही करो, मग ते भूमी अभिलेख असो किंवा तुमचं क्रीडा खातं असो, कोणत्याही खात्यामध्ये काही जर झाले तर लोक त्यावर तक्रार करू शकतात आणि त्यांना त्याची माहिती मिळवण्याचा पूर्ण अधिकार आला पाहिजे. म्हणजे स्वायत्त तपास आयोगांना अधिक अधिकार द्यावा. त्यासाठी एक आयोग नेमून प्रत्येक खात्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांचं जे गाऱ्हाणं आहे ते ऐकण्यासाठी, त्यांना तपास करण्यासाठी ती यंत्रणा करावी. आणि उपयोजित किंवा अनधिकृत प्रकरणं तपासण्यासाठी स्वतंत्र संस्था सक्षम असावीत. जर एखाद्या मंत्र्यांनी अनधिकृतपणे कुठलाही एखादा भाग केला तर ते तपासण्यासाठी स्वतंत्र यंत्रणा निर्माण झाली पाहिजे. आणि मग त्यांना सबपोना आणि कंटेम्प्ट शक्ती असावी त्यांना दिली पाहिजे. हा एक लोकांची मागणी. आपल्याकडं मंत्री करतात आणि ते काय काम करतात, कुठले निर्णय घेतात काहीच नाही आहे. आणि कुठलं काही पण खरेदी करतात, कोणी चिक्की खरेदी करतं, कोण काय कशा पद्धतीचं, कोणी काय काय खरेदी केलेले आहे, कोणी धरणं बांधलेली आहेत, कोणी बंगले बांधलेले आहेत. त्यानंतर म्हणजे विविध प्रकारचे मंत्री काही धंदे आपले जे जे पैसा मिळेल ते करत असतात आणि उद्योगपतीला सहकार्य करत असतात. तर असं सगळं जे काही असेल तर ते करायचं असेल तर लोकांना विचारून केलं गेलं पाहिजे की आपल्याला हा एक इथं आरोग्यासंदर्भामध्ये किंवा ह्या बंगल्यासंदर्भामध्ये किंवा याच्यामध्ये आपल्याला हे असं असं करायचं आहे आणि ते करू का, हे मंत्र्यांनी आणि आमदारांनी खासदारांनी लोकांना विचारलं पाहिजे आणि त्यानंतर तो निर्णय घेतला पाहिजे. एकतर्फी माणसाला झाला म्हणून तो काही निर्णय घेऊ शकतो अशातला भाग करता नाही आला पाहिजे. म्हणजे हाही मुद्दा त्यामध्ये महत्त्वाचा आहे. आता हे का झालं तर याच्या संदर्भातली माहिती घ्या.
सरकारविरोधी जी भावना जी निर्माण झाली, तर कारण बड्या प्रमाणावर भ्रष्टाचाराचे आरोप या लोकांवर आहेत. ह्या फिलिपिन्समधल्या लोकांचे खूप भ्रष्टाचार आहेत. मंत्री नीट काम करीत नाहीत, पैसे खातात, महागड्या गाड्या का घेतात, परदेशवाऱ्या करतात, पोरं आपले एकंदरीत परदेशामध्ये शिकवतात, आणि शिक्षण व्यवस्थेच्या हे करत असतात, शिक्षण, उद्योग, सहकार आणि सहकारी साखर कारखाने ताब्यात घेतात, स्वतःचे मालकीचे करतात लोकांच्या पैशातून. आणि त्यामध्ये त्यांनी अजून सांगितलं, हे फ्लड कंट्रोलमध्ये फ्लड कंट्रोल इन्फ्रास्ट्रक्चर याच्यामध्ये काही प्रकल्प त्यांनी जे केलेले आहेत, म्हणजे फिलिपिन्समध्ये तर काही अर्धवट प्रकल्प आहेत, काही काही कमी दर्जाचे आहेत आणि काही खोटे आहेत, म्हणजे गोष्ट प्रोजेक्ट असल्याचं बोलत आहेत. म्हणजे काही जे प्रकल्प आपण जर बघू, काही धरणं बांधलेत, काही तसेच पडलेत, काहींचे नुसतं कागदोपत्रीच आहेत. त्यानंतर काही रस्ते असेच पद्धतीचे केलेले आहेत की काही ठिकाणी रस्ते बांधलेले आहेत, काही एक अर्धवट रस्ते आहेत, काही ठिकाणी कमी दर्जाचे आहेत किंवा काही खोटे म्हणजे घोस्ट प्रोजेक्ट आहेत काही असे. त्यानंतर काही निधी चुकीने वापरणे, त्या लोकांनाही समजलेले, आपल्यासारखेच लोकशाही आहे तिकडं, ते लोक काय म्हणतात, सार्वजनिक निधी चुकीने वापरणे, मंत्र्याविरुद्ध काही राजकीय नेते, अभियंता आणि ठेकेदार कंपनीवर किकबॅक म्हणजे भ्रष्टाचार त्याच्यामध्ये करण्याचा आरोप आहे त्यांच्यामध्ये. आणि त्यामध्ये हा ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचं जे आंदोलन आहे, कारण हा दिवस मार्शल लॉ जाहीर होण्याच्या वर्षगाठीशी जोडला आहे आणि यामध्ये त्यांना एक प्रतीक महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणजे आपल्याकडचे लोक सहन का करतात हेच काय कळत नाही. हे छोटे छोटे देशामधले लोक हे मंत्र्याचा भ्रष्टाचार, पक्षाचा अधिकारी कुठल्याही पक्षाने काही केलं तर दुसरा पक्ष लगेच म्हणतो ते राजकीय त्याच्यामध्ये ते गुन्हे करत आहेत. आपल्याकडं जवळजवळ 60-70% जे खासदार, मंत्री किंवा एक मुख्यमंत्री वगैरे ते यांच्यावर सर्व राज्यात, देशात गुन्हे दाखल आहेत, तरी त्यांना दिलेले आहे. जे जेलमध्ये जायचे त्यांना जेलमधून सुद्धा त्यांच्यावर 2-2 वर्षाचे जेलनं शिक्षा झालेली ते मंत्रिमंडळात आहेत. ज्यांनी खूप पैसे खाल्ले, भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ते मंत्रिमंडळात आहेत. त्यांच्याविरुद्ध कुणीच काही बोलत नाहीत. आपले लोक इतके अगतिक झालेले आहेत या भारत देशामधले, परंतु परदेशामध्ये असं काही चालत नाही आहे आणि परदेशामध्ये लोक खपवून घेत नाही आहेत. काय जे व्हायचं असेल ते होईल. आणि परत एकदा सांगतो, हे जे आंदोलन झालेलं आहे हे सरकारमध्ये भ्रष्टाचार असलं तरी आंदोलन केलेलंच आहे. जनतेने कधी कधी आपला विरोध दर्शवण्यासाठी रस्त्यावर उतरून आपले मुद्दे मांडलेले आहेत. आमच्याकडं फक्त एक सपोर्टचे आंदोलनं करतात की आमच्या मंत्र्यांनी काहीच केलेलं नाही, तो चांगला आहे आणि तुम्ही राजकीय आरोप करता, पण तसं काही नाही आहे. कधीकधी सरकारच्या कायद्यानुसार लोकांचं स्वातंत्र्य आणि अधिकार कमी होतात, त्यामुळं लोक रस्त्यावर उतरतात. त्यानंतर काही वेळा राजकीय पक्ष आणि व्यक्ती स्वार्थ साधण्यासाठी सरकारविरोधी आंदोलनात भाग घेतात. काही राजकीय पक्षसुद्धा आणि वेगवेगळ्या सरकारविरोधी आंदोलनामध्ये विरोधी पक्ष नेता हे पण समर्थन करत असतात. एकूण हा जो प्रकार असतो हा फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि सरकारविरुद्ध आंदोलन हिंसक होण्याची शक्यता असते, ज्यामुळे स्थानिक प्रशासन त्यावर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करत असतो. विशेषतः पोलिसाकडून जमावावर कारवाई होणे आणि आंतरराष्ट्रीय प्रसारमाध्यमामध्ये याची चर्चा होणे हे नेहमी लक्षात घेतलं जातं आणि सरकारच्या सुरक्षा कायद्याविरुद्ध आंदोलनं केले जातात आणि त्यामुळं सोशल मीडिया मंचावर सरकारविरोधी आंदोलनाचा प्रसार होतो. त्यामुळे जनतेत जागरूकता येते आणि ते रस्त्यावर उतरतात. सरकारमध्ये मीडियाचा फार मोठा प्रभाव आहे. आंतरराष्ट्रीय मीडिया, स्थानिक न्यूज चॅनल सरकारविरुद्ध आंदोलनाची बातमी प्रसारित करतात. त्यामुळे प्रस्थापित सरकार आणि प्रशासनावर दबाव प्राप्त होतो. बऱ्याच वेळा बाह्य देशाच्या सरकारकडून फिलिपिन्स सरकारवर दबाव आणला जातो, विशेषतः मानवाधिकाराच्या उल्लंघनावर. त्यामुळं आता हे जे झालं होतं यापूर्वी, मागच्या वेळेस जे आंदोलन झालं मनिलामध्ये, त्यामध्ये राष्ट्रपती फर्डिनांद मार्कोसला सत्ता गमवावी लागली होती. हे एक शांततापूर्ण आंदोलन झालं होतं, ज्यात लाखो नागरिक सहभागी झाले होते. त्यानंतर रॉड्रिगो दुर्तेते यांच्या सरकारने सुरू केलेल्या ड्रग विरोधी मोहिमेवर अनेक आंदोलन झाली, का त्यात मानवी हक्काचं उल्लंघन होण्याचे आरोप होते. त्यामुळं मनिला हे याचं एक मुख्य केंद्र आहे आणि सरकारविरोधी आंदोलकामध्ये विविध सामाजिक आणि राजकीय कारणामुळे संघर्ष व असंतोष निर्माण झाल्यावर आंदोलनं होत असतात. तर अशा हे आंदोलनाला आता आपल्याकडे देखील फार लोक हळूहळू कुजबूज करू लागलेले आहेत. ते जे नेपाळमध्ये घडलं, जे फ्रान्समध्ये घडलं, जे इंडोनेशियानंतर फिलिपिन्समध्ये सरकारच्या भ्रष्टाचाराविरोधात जनतेमध्ये जनाक्रोश दिसून येत आहे. सरकारच्या भ्रष्ट कारभाराच्या निषेधार्थ लोक रस्त्यावर उतरले, हजारो लाखो लोक. राजधानी मनिला शहरातील ऐतिहासिक मनिला पार्कसह मुख्य EDSA महामार्गावर लोकांनी एकत्र येत सरकारविरोधात घोषणा केल्या. तणाव निर्माण झाला आणि खबरदारी म्हणून सुरक्षा दलाचे हजारो जवान व पोलीस दल तैनात केल्याने अनुचित प्रकार घडला नाही, तरी थोडी अटक झालीच 150 लोकांना. या पूर नियंत्रण प्रकल्पाच्या माध्यमातून खासदार, सरकारी अधिकारी, व्यापारी यांनी संगनमत करून सरकारी निधी लुटल्याचा आरोप संगनमताकडून आंदोलकाकडून होत आहे. आणि या आंदोलनाला सुरुवात झाल्यानंतर काही तासातच लाखो लोक रस्त्यावर उतरले आणि एक आम्ही गरिबात जगतो, घरं व भविष्य कमवतो, ते मात्र आमच्या करातून महागड्या गाड्या खरेदी करतात, परदेशात जाऊन मौज मजा करतात, जिथे लोकांचा गैरव्यापार होणार नाही आहे, आमच्या पैशाचा गैरवापर होणार नाही आहे, अशी व्यवस्था आम्हाला पाहिजे. आणि यांचे जे ज्यांनी जे धन कमवलं ते परत द्या, असं प्रतिक्रिया आंदोलनात सहभागी झालेले लोक करत आहे. आमच्या भारतामध्ये लोक कुजबुज असतात, परंतु आमच्याकडं एवढी हिंमत अद्यापपर्यंत झालेली नाही की सरकारविरुद्ध मंत्री किती चोर असले, मंत्री किती खुनी असले, त्यांच्यावर काही खटले दाखल असले तरी आमच्याकडं अद्यापपर्यंत असं कोणी करत नाही आहे. कारण आमचे पक्षच एकमेकाच्या विरोधामध्ये एकमेकाला पाठिंबा देत असतात. तर हा प्रकार असा जर झाला तर भारत कुठल्या पुढं जाईल याची फार मोठी शक्यता निर्माण झालेली आहे. तर आमचं हे ATM new world channel आहे. या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि एक कॉमेंटही करा तुम्हाला याविषयी काय वाटतं ते. आणि या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जास्तीत जास्त करा. धन्यवाद.